नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल, छान छान पदार्थ बनवत असाल आणि खात असाल. तर इथे आज टिफिनसाठी मस्त असं भरलं वांगं बनवलं आहे. तुम्ही बघू शकता काय मस्त असं दिसतंय. तर हे मसाला वांगं किंवा भरलं वांगं अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतं. यासाठी तुम्हाला कोणतंच वाटण बनवायची गरज नाही आहे. अगदी तुम्ही घाई गडबडीमध्ये पटकन हे बनवून टिफिनसाठी देऊ शकता. अगदी टिफिनसाठी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता काय टेम्पटिंग दिसते. तर यासाठी मी इथं पाव किलो काटेरी वांगी घेतली. त्यानंतर इथे कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे. तर सगळ्यात आधी इथं वाटीमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये मीठ घातले आणि ही वांगी आपल्याला आता व्यवस्थित चिरून घ्यायची. तर यांचा काटेरी भाग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर वांग्याला अशी उभी आणि आडवी चिरा पाडून घ्यायच्यात, त्यामुळे आपल्याला यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येतो. हे बघा, व्यवस्थित वांगं बघायचं, आतमध्ये खराब वगैरे तर नाही आहे ना. सगळी वांगी याच पद्धतीने मी चिरून घेणार आहे. हे बघा, अगदी ही ताजी मस्त अशी वांगी होती. आता हे वांगे थोडेसे साईडला ठेवून घेऊया आणि यासाठीचा थोडासा मसाला पण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आहे 2 ते 2.5 चमचे मी. त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे. त्यानंतर धना पावडर घालायची. इथं कांदा लसूण मसाला घातला आहे, लाल मिरची पावडर घातली आहे, मीठ घातलं आहे आणि यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. त्यानंतर इथे मस्त असा पिकलेला टॅमॅटो देखील घालायचा आहे. तिथं अर्धा टॅमॅटो मी वापरला होता, याऐवजी तुम्ही कांदा देखील घालू शकता, पण टॅमॅटो घातल्यामुळे या मसाल्याला अशी आंबट तिखट छानशी चव येते, त्यामुळे इथं मी टॅमॅटो वापरला आहे. तर आता ही वांगी सगळी आपण भरून घेऊया मसाल्यात. असं व्यवस्थित यामध्ये दाबून मसाला भरून घ्यायचा, का तर यामध्ये आपल्याला याचा रस्सा वगैरे बनवायचा नाही. टिफिनसाठी आपल्याला ही पटकन भाजी अशी सुकी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये मी मसाला भरून घेते. तिथं आपला वांग्यातला मसाला भरून तयार झालेला आहे. इथं कढईमध्ये एकच चमचा मी तेल घेतले. त्यानंतर यामध्ये असा ठेचून लसूण घातला आहे. तर लसणासोबतच आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे. तर इथं आपल्याला लसूण खूप जास्त लाल करायचा नाही आहे, तर लगेचच यामध्ये वांगे देखील सोडून घ्यायचेत.
इथे गॅसची फ्लेम एकदम अशी मंद करून ठेवलेली आहे, का तर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर लसूण लगेच करपला जातो. आता हे वांगे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचेत 1 मिनिटासाठी. आता यावरती थोडंसं मी झाकण ठेवणार आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित परतून घ्यायचे आणि उरलेला हा जो ताटातला मसाला आहे तो देखील यामध्ये घालायचा. आणि इथं मी अर्धा छोटा ग्लास पाणी घातलेले, तुम्ही 1 कप पाणी यामध्ये घालू शकता. आणि यावरती झाकण ठेवून अगदी 5 मिनिटासाठी मध्यम गॅसवर तुम्ही हे वांगं शिजवून घ्या. हे बघा, मध्ये एकदा चेक करायचं पाणी वगैरे ह्यातलं संपलं तर नाही ना, आणि व्यवस्थित हलवून पुन्हा झाकण ठेवायचं. तर इथे बघू शकता अगदी मस्त असं हे वांगं बनवून तयार आहे. या वांग्याचा मस्त असा घमघमाट सुटलेला, असं वाटत होतं की खूप जास्त VIP मसालेदार भाजी इथं बनलेली आहे, पण असं काहीच नाही. अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही वांगं आपण बनवून तयार केलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, जरासुद्धा हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला अशा टिफिनसाठी छान छान रेसिपी जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला फॉलो देखील करा. इन्स्टालासुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता, तिथंसुद्धा मी अशा टिफिनच्या छान छान रेसिपी शेअर करत असते. तर पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.